नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संक्रांतीच्या निमित्ताने आज आपण सगळ्या स्टार प्रवाहाच्या कलाकारांना एकत्र भेटतोय. माझ्यासोबत कोण आहे तुम्हीच बघा. आशुतोष, शर्वरी, जुई आणि अमित. हॅलो, झालं खाऊन झालं?
हो, गाजरचा हलवा यार, गाजरचा हलवा कसं सोडायचं?
झालं? तुला खाता खाता बोलवलंय ना?
हो ना.
तुमच्या दोघांचं खाऊन झालंय?
आम- स्पर्धा केली एक, त्यामुळे व्यवस्थित पाणीपुरी खाऊन आलोय दोन्ही म्हणून.
आम्ही स्पर्धा केली आम्ही. <laughs>
बरं, माझ्याकडे एक संक्रांतीनिमित्त टास्क आहे तुमच्याकडे, पण अं, जरा मला कॉपरेट करायचं तुम्ही की माझ्याकडे सामान एवढंच आहे. सो कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला हलव्याचे दागिने बनवायचे आहेत तुमच्या बायकांसाठी.
ह्याला बनवायचंय.
हां, आणि ह्याला बनवायचे.
मग आम्ही मदत
त्याला इन्स्ट्रक्शन द्यायचं, तुला तुला कसे दागिने बनवून हवेत हे तू इन्स्ट्रक्शन दे.
ओ बर.
ओके जुई, सायली, रेडी?
<laughs> बर झालं.
कसे दागिने बनवून घ्यायचे ते तुम्ही सांगायचं आहे त्यांना आणि ते बनवणार आहेत. अमित रेडी? हे बघ, सी मी तुम्हाला सांगते, अं, जर तुम्ही व्हाईट पेपर यूज करणार असाल तर त्याला हा पेपर लागेल आणि ह्याच्यावर तिळगुळ चिकटतील
मी
हो, अर्धा अर्धा भरून ठेवते
या फेविकॉलने. हां, आणि हे जे आहेत ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट शेप कटिंग करून त्याच्यावर तिळगुळ चिकटून त्याला ही लेस बांधून तुम्ही डायरेक्ट एखादा हार, एखाद्या हातातलं, गळ्यातलं काहीही बनवू शकता. ओके?
पण लेस चिकटती आहे का ह्याला?
हो, अ, नाही, लेस लेसवरही तू डायरेक्ट चिटकवू शकतेस.
हे बघ, हे दिलंय
हां, तुम्हाला सगळ्या चिकटवायला हा फेविकॉल आहे. हां, तो एकच आहे, त्याच्यामुळे मला थोडं कॉपरेट करा.
सगळं एक एकच आहे.
बर, म्हणून म्हणालीस कॉपरेट करा.
<laughs>
बर.
ठीक आहे.
सो
पण मग हे पण कापून ठेवू का, कारण त्यालाही लागणार आता.
हां, हे तुम्ही साचा कापापर्यंत एखाद जण काहीतरी चिकटवेल, एखाद जण दुसरा काहीतरी करेल, असं आपण करूया.
मदत करू का आम्ही थोडी त्यांना?
हां, फक्त इन्स्ट्रक्शन द्यायचं.
मदत
हा,
का तुला भरोसा नाही आहे तो चांगलं बनवेल?
नाही नाही नाही, भरोसा आहे, पण मदत केली तर फास्ट होईल असं थोडंसं.
बरं ठीक आहे, आपण ते करता करता बघूया त्यांना किती सुचतंय.
फास्ट होईल, छान होईल.
ठीक आहे, ठीक आहे.
जुई, तुझा पार्टनर कुठे गेला?
माझा
काय आहे त्याचं म्हणजे
तरी खायला गेला असेल.
हॅलो,
आला आला, चला चला.
कळलंय तुला काय बनवायचंय? रेडी आहेस? हा हा, काय बोलला का?
बनवू आपण.
तुला बनवायला सांगितलेलं आहे, मी फक्त हेल्प करणार आहे.
इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन देशील ना तू?
बरं.
Okay, one two three go.
काय करू?
आता पहिलं आपल्याला तेच हवंय. थांब, कात्री हवी आहे, कात्री हवी आहे.
काय कात्री? नाही, आपण हे पण एवढंच फाडायचं ना?
नाही नाही नाही, त्याचा काही संबंध नाहीये.
नाही नाही, मग कसं?
हा, कात्री हवी आहे.
मग दुसरं काहीतरी सांग तोपर्यंत. काय चिकटवा चिकटवीचं करूया.
<laughs> अरे यार,
हे घे ना, गम घे ना, गम. हा घ्या.
ओके, कात्री घे.
हा
असं काही असं
हे बघ, ह्याच्यावरती आता हे असं, हे असं, हे असं आणि असं मुकुटासारखं आणि असं असं काप.
हा, बापरे, थांब जरा.
कळलं का तुला? तसं नाही, तसं नाही.
करणार प्रयत्न. अरे हा, कसं कसं?
ए त्याला करू दे शर्वरी,
हा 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 हा, बरं, थांब थांब थांब.
हे इथून काप आधी. काप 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 काप, हे काप.
तुला एक नेकलेस सारखा त्याला आकार दे. आशू,
नाही नाही नाही, मी त्यासाठी नाही.
हा चल.
ओके ठीक आहे, चल.
हा, काय करू मुकुट सांग.
अं, हे इथे सांग, इथे असं काप, आडवं काप, अर्ध इथेपर्यंत काप,
हा हा, हा आता हा आता
अजून काप. आता असं आणि असं काप जराशा, किंवा नुसता अशा ह्याच्यात पानासारखं काप.
हा हे झालं.
अजून काप, अजून काप, अजून काप. ओके.
तिकडे कापाकापी सुरू आहे, पण इथे बघा काय चाललंय.
Concentrating concentrating.
जुई, जास्त मदत नाही करायची आहे तुला.
अरे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ.
आता परत हे करू ना,
क्या बात है.
आता ते सगळं मिक्स कर, ते गोल आण.
बेग असा
जो काही शॉर्टकट मारलाय.
गोल पूर्ण कर.
अमित, बायकोसाठी बनवले का दागिने असे कधी?
मी विकतच आणायचो रे.
जरासं राहू दे.
हम्म, ठीक आहे. ते ह्याच्यावर मला थोडंसं
झालं झालं आमचं झालं झालं घ्या.
हा चिकटव चिकटव आम्ही आता चिकटव. हा लाव इथे.
जुई, मदत नको करूस, सांग फक्त.
कर हा, हे असं चिकटव. हा हा.
बघ किती छान केलं मी.
बरं, माझा गळ्यातला इथे हार तयार आहे आता छान.
नाही, पण तू घालतो, तुला घालणार आहे, त्याच्यामुळे त्याचं सगळं बनवायचं पण आहे. वरती लेस दिली आहे मी तुला.
आता ह्याच्यावरती आपल्याला हे चिकटवायचं.
हा ओके, हे लावू, गम लावू कुठे?
पटपट लाव.
ह्याच्यावरती?
हा हा हा.
आशू, कधी ट्राय केलेलंस का बनवायला?
अजिबात नाही, पहिल्यांदा करतोय, म्हणजे पहिल्यांदा प्रयत्न करतोय. हे बघ, एकत्र टाकून असे नंतर अरेंज.
ओहो, शॉर्टकट.
कात्री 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 कुठे आहे?
हे आशू आणि शर्वरी पसरवलेत की लावले?
नाही नाही, हे बघ लावलेत बघ किती छान. हा आता
कोण चिकटवलं?
तुला लक्ष दे ना, तिला ते वेअर करायचंय हा, त्याच्यामुळे. हा,
मग त्याचसाठी चाललंय सगळं. हा काप काप काप. हा आता
आमचा हार आता इथे रेडी आहे.
ओ my God,
आता
मी घालते घालते. त्यामुळे आमचा हार रेडी झालेला आहे इथे.
आता काय?
आणि अशा प्रकारे अर्जुनने छान माझ्यासाठी हार बनवलेला आहे.
हे काय मुकुट आहे?
<laughs>
येस.
आणि अशा प्रकारे मुकुट बनवायचा प्रयत्न केलाय.
अरे थांब, त्याला हे नाहीये.
अच्छा रिबीन लावायचे, सॉरी सॉरी.
हा
बांधायचे वगैरे चिकटव ना, एवढे का मेहनत
नाही, चिकटणार नाही.
दे सोड.
हातासाठी
हा काप काप काप.
जरासं कात्री कुठे गेली?
हे बघ इथे माझ्याकडे
काय बनवायचा विचार आहे?
दे घाल.
ब्रे ब्रेसलेट.
हे बघ, हे गेलं हा ह्याचे मागे घेऊ ना थोडं,
क्रिएटिव्हिटी सुचली आहे अमितला आता. सो आणखीन एक दागिना बनवतोय तो.
मागे घेऊ ना.
आणि सायलीने मस्तपैकी गळ्यात घातलेला आहे तिचा हार.
हार आमचा नाजूकसा असा छान मी घातलेला आहे.
आता काय करायचं? हा ठीक आहे ना. हा.
इथे शर्वरीचं पण मुकुट रेडी झालेला आहे.
हे मुकुट आहे, हे मुकुट आहे.
का हसते शर्वरी एवढी? स्वतःच बनवलायस ना?
थांबा शरू, एक मिनिट.
<laughs> बास बास बास.
नाही नाही थांब ना, पूर्ण बांधल्याशिवाय आता बाहेर नाही.
थांब शरू, झाले झाले, थांब थांब.
दुसरा दागिना बनवायला
भाई साब
छान दिसतोय ना?
कडक. इतका छान दागिना बघितलाच नाही मी कधी. हे काय आता हे?
तिला आणखीन एक दागिना बनवून हवाय.
हा दे दे, काय करायचंय?
अरे तिथे ब्रेसलेटची तयारी सुरू झाली आहे. तुला माहिती आहे त्याला मागे हे पण आहे,
अच्छा, ते ॲडेसिव्ह आहे. ओ
कळलं का आशू?
ओ
इथे मागे तुला डायरेक्ट चिपकवायला आहे.
ओ वाव, माझं बांगडी
राहू दे, काय गरज नाही.
कशावर चिकटव?
नको. काय थांब ना, मी हाताला नाही हे करते.
हे चिकटव ना.
गम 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 लाईफ में बहुत गम है, गम.
अच्छा, ह्याच्यावरच लावतोय.
इथे आणखीन एक शॉर्टकट मारला गेलेला आहे. डायरेक्ट ते दागिन्यांचा साचाच हातात घालून त्याच्यावर तिळगुळ चिपकवण्याचा प्रयत्न.
सो दोन बांगड्या आमच्या रेडी आहेत. सो या दोन बँगल्स आमच्या रेडी आहेत. माझा हार पण रेडी आहे. मला बास एवढे दागिने.
येस.
हा, मी अल्पसंतुष्ट आहे. <laughs> बास एवढे. छान असे आमचे दागिने रेडी आहेत संक्रांतीचे आणि I am happy.
चांगले पण चांगले बनलेत.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हो, छान आहेत. अशा एवढ्या अशा आपल्या अ, क- काय म्हणजे अगदीच पूर्ण सुभेदारांची राणी मी आहेच तशी, पण ह्यात मला अजून फील येतोय.
राणी हार घातल्यासारखं फील येतोय तुला?
आणि असे बाजूला हे रेड रेड जे दिसतंय ना, ते सगळे रुबीज आहेत बरं का. आणि त्यावरती हे व्हाईट आम्ही असे डायमंड्स आहेत.
डायमंड्स आहेत, डायमंड्स, सुभेदारांचे डायमंड्स.
येस, त्यामुळे <laughs> खूप छान आहेत माझे दागिने.
खूप सुंदर आहेत. आणि आता तिकडे पण काहीतरी बनतंय. हार बघितल्यानंतर आता तिकडेही हार.
मंगळसूत्र झाले वाट्या आहेत.
हो मंगळ.
रुबीचं मंगळसूत्र आहे.
हो हो फायनली
मला आता ती आहे ना कशासारखी वाटते माहितीये का, मिस्टर इंडिया मध्ये हे मोगॅम्बो
<laughs> थांबा शरू,
माझं मंगळसूत्र
तिचा मुकुट
सोड सोड.
हवा हवाई
कमाल.
हे डोहाळे जेवणला जातात तसं नाही होत. <laughs>
वाडी भरली.
कोणीतरी येणार वाटतंय.
आशू संतुष्ट झालास? तिला दागिने भरपूर देऊ.
काही नसतानाही होतो संतुष्ट, म्हणजे काय आता. छान छान, कमाल.
येस,
कोण ह्यांचे दागिने बघून सांगा ह्यांनी काय बनवलंय.
हार आहे, ब्रेसलेट आहेत, खूप छान. ब्रेसलेट नाही, सॉरी, बांगड्या आहेत.
बांगड्या आहेत छान. हम्म, आणि हार आहे आणि हार आहे,
बांगड्या आणि हार आहेत.
हार आहे, राणी हार.
वा वा वा, राणी हार आहे. सॉरी सॉरी, हार नाही आहे, राणी हार आहे.
राणी हार आहे.
ओके, अमित काय बनवलंय तिने?
ते मंगळसूत्र आणि वरती मला डोहाळे जेवणची टोपी वाटते ती.
हा आणि वरती टोपी बोलला तो.
टोपी
टोपी
नाही, काय म्हणतात, तुरा नाही,
नाही,
मुकुट रे.
मुकुट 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 मुकुट. Sorry, my mistake, sorry, my mistake.
नाही, छान दागिने बनवलेत तुम्ही आणि संक्रांत खूप छान सेलिब्रेट करताय. मला प्रेक्षकांना आवर्जून सांगायचंय, कोणाचा दागिना जास्त छान झाला आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
आणि कोणी पटकन बनवलाय हे सांगा.
पण संक्रांतीनिमित्त आशू आणि अमितला विचारेन, बायकोसाठी कधीच असं केलेलं नाही, हे बघितल्यावर बायको काय म्हणणार आहे?
माझं लग्न झालेलं नाही आहे. नाही नाही थांब, सॉरी का त्या निमित्ताने माझं लग्न झालेलं नाही आहे, मी सिंगल आहे, त्यामुळे नो प्रॉब्लेम.
अमित,
पण हो, त्यामुळे अ, ब-
पण प्रॅक्टिस बघितली म्हणजे आता कधी?
लग्न नाही झालंय पण आहे, ठरलंय.
नाही, लग्न नाही झालंय पण आहे.
अच्छा, म्हणजे मी मी आधीच सांगत आलो आहे बरेचदा की दोन हजार पंचवीस हा जो वर्ष आहे त्या या वर्षात बऱ्याच लोकांचे लग्न होणार आहेत.
पण आता प्रॅक्टिस बघितली म्हणजे होईल.
एक तर जुई आणि सेकंड हा
दरवर्षी माझं लग्न.
नाही होणार. दोन हजार मला असं दोन हजार तेवीस मध्ये सांगत होते, मला चोवीस मध्ये सांगत होते.
आता आता दोन हजार पंचवीस, पण हा वर्ष खरंच स्पेशल आहे. बघ तू, या वर्षात लग्न होईल.
बघूया काय असं दिसत तरी नाहीये, दिसत नाही. कोण असेल स्थळ वगैरे असेल तर मला सांग, मग त्याप्रमाणे आपण नंतर बोलू बाकी.
नक्की नक्की मी तुला सांगतो, सुचवतो, कारण एकटाच हा खुश कसं चालेल रे?
हा, कारण मला जर
तू पण ये ना आमच्यामध्ये.
हे ह्याची बायको जेव्हा बघेल तेव्हा ह्याला कळेल हा खुश का नाही.
मी खूप खुश आहे माझ्या आयुष्यात, मी खूप खुश आहे माझ्या आयुष्यात. सॉरी, असं काही नाहीये, मी खूप खुश आहे, मी घरी येतो.
पण माझ्या मते दरवेळेला हा स- अ, सायली म्हणजे जुईचं लग्न ठरवतो, या वर्षी होणार आहे, नेक्स्ट वर्षी होणार आहे. अजून आम्हाला वाट पाहावी लागते. जुई, अजून बराच वेळ आहे का, बरीच वर्ष आहेत का अमित म्हटल्याप्रमाणे होणार?
अरे दोन हजार पंचवीस <laughs>
नाही, मीच थकली आहे आता, त्यामुळे let's hope for the best.
माझं मेल बॉक्स भरलं आहे बायोडेटानी.
शर्वरीचं काय म्हणणं आहे या वर्षात, पुढच्या वर्षी?
येस येस, या वर्षात.
खरंच आहे
<laughs>
दोन हजार पंचवीस आहे.
आशू, प्लॅनिंग तरी?
अजिबात प्लॅनिंग नाहीये काही. काय म्हणजे काय नाही, बघू कोणी आ- म- म- अशी कोणी भेटली मुलगी, कोणी मुलगी भेटली तशी अ, जी इच्छुक असेल माझ्याशी लग्न करायला, मलाही सेम वाटलं तिच्याबद्दल, तर प्रयत्न करून बघू. माहित नाही, आत्ता तरी काही नाहीये.
मला असं वाटतं tharla tar magच्या सेटवर आल्यानंतर किंवा इथे आल्यानंतर, या सेटवर आल्यानंतर सगळं ठरतंच. सो ठरेल I hope. आणि तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. खूप छान टास्क तुम्ही पार पाडलात त्यासाठी thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you.